नमस्कार, Me Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत शेवग्याच्या शेंगा. हल्ली बाराही महिने बाजारात शेवग्याच्या शेंगा मिळतात. शेवग्याच्या शेंगांच्या भाजीचे अनेक प्रकार आहेत, त्यातलाच हा एक खानदेशातला एक प्रकार आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे जिरे, मोहरी, हिंग, हळद, धने पावडर, लाल तिखट, लसूण, कोथिंबीर, भाजलेल्या दाण्याचे कूट आणि एक पाव शेंगा. सर्वात आधी मी बाजूला गॅसवर कढईत पाणी गरम करण्यास ठेवणार आहे. आता मी शेवग्याच्या शेंगांचे तुकडे करून घेणार आहे आणि नंतर त्या शेंगांच्या शिरा काढून घेणार आहे, त्यामुळे त्या पाण्यात पटकन शिजतात. शेवग्याच्या शेंगांमध्ये असलेले घटक रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित करण्याचे काम करते, म्हणून मधुमेही रुग्णांनी नेहमी शेवग्याच्या शेंगा या खाल्ल्याच पाहिजे. एकच प्रकारची भाजी नेहमी खाल्ल्यामुळे आपल्याला कंटाळा येतो, त्यामुळे शेवग्याच्या शेंगा ही वेगवेगळ्या प्रकारे करून आपण त्या खाल्ल्या पाहिजेत. शेवगा रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचेही काम करतो, त्याप्रमाणे शेवग्यामुळे संधिवाताचा त्रासही कमी होतो. मी आधी सर्व शेंगांचे तुकडे करून घेतलेले आहे आणि आता सर्व शेंगांच्या शिरा काढून घेणार आहे. आता मी या शेंगा धुवून घेणार आहे. शेंगा धुवून झाल्यावर या शेंगा बाजूला ठेवलेल्या गरम पाणीत शिजण्यासाठी मी ठेवणार आहे. शेंगा शिजताना थोडे मीठ सुद्धा टाकलेले आहे. आता बाजूलाच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दाण्याचे कूट, लसूण आणि जिरे यांचे वाटण करून घेणार आहे.
आता माझे भाजीचे वाटण तयार झालेले आहे. बाजूलाच शिजत असलेल्या शेंगा आता एका भांड्यात मी काढून घेणार आहे. शेंगा चांगल्या मऊ शिजून तयार झालेल्या आहेत. आता एका कढईत तेल तापल्यावर त्यात मोहरी, त्याचप्रमाणे हिंग, तसेच मिक्सरमध्ये केलेले जिरे, लसूण आणि दाण्याचे कूट याचे वाटण त्यात टाकून चांगले परतवून घेणार आहे. हे सर्व परतवून झाल्यावर त्यात लाल तिखट, हळद, धने पावडर टाकून चांगले परतवून घेऊ. कढईला तेल सुटायला लागले की त्यात शेंगा टाकून थोडे परतून घ्यावे आणि नंतर त्यात शेंगांमधील गरम पाणी भाजीत टाकावे. भाजीत गरम पाणी टाकून झाल्यावर वरून कोथिंबीर टाकावी. शेवगा शिजताना आपण मीठ टाकलेले आहे, त्यामुळे भाजीत मीठ टाकण्याची आवश्यकता नाही. भाजी पंधरा ते वीस मिनिटे मंद गॅसवर चांगली उकळू द्यावी, म्हणजे भाजीला चांगले तेलही येते आणि भाजी घट्ट होते. ही भाजी पोळीबरोबर, भाकरीबरोबर कुस्करून छान लागते. ही भाजी आवडली असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.